मी दादा निजाम मुजावर, राहणार सांगली. सर्वप्रथम समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि रवींद्र पाटील सर आणि हिमांशू कुलकर्णी सर यांचे आभार मानतो, त्यांनी माझं ऑपरेशन केल्याबद्दल. मला 20 ते 22 वर्षापासून कमरेपासून खाली पूर्ण माझे पाय दुखत होते. अनेक ठिकाणी मसाज, आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक सगळे औषधं मी अगोदर घेतली होती. मला 20-22 वर्षामध्ये कोणाचा काही फरक पडला नाही. मार्चमध्ये रवींद्र पाटील सरांची माझी ओळख झाली. त्या ओळखीतून बोलता बोलता ते म्हणले, मी माझ्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करतो. त्याप्रमाणे ओळखीतले डॉक्टर निघाल्यामुळे माझ्याही मनाची तयारी झाली. सर्वजण असं म्हणत होते की स्पाईनचं ऑपरेशन सक्सेस होत नाही, परंतु ओळखीची व्यक्ती भेटल्यामुळं माझं मन तयार झालं आणि मी इथं ऑपरेशन केलं. हिमांशू कुलकर्णी सर आणि रवींद्र पाटील सर यांनी खूप चांगल्या पद्धतीनं ऑपरेशनही केलं. मी 5 दिवस इथं होतो. मला संपूर्ण 5 स्टार सर्व्हिस मिळाली. संपूर्ण स्टाफ, डॉक्टर्स सगळ्यांच्याकडून चांगली सर्व्हिस मिळाली. त्याच्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आहे.